नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सुरू होण्यासाठी अवघे काही दिवस शिल्लक आहेत. या नवीन वर्षात अनेक मोठे बदल होणार आहेत. याचा परिणाम थेट तुमच्या खिशावर आणि दैनंदिन जीवनावर होणार आहे. या बदलामध्ये बँकिंगपासून पगार, डिजिटल पेमेंट आणि खर्चापर्यंत अनेक पैलूंचा समावेश असणार आहे, ज्यामुळे सामान्य लोकांना हे समजणे महत्त्वाचे होईल. नवीन वर्ष दोन हजार सव्वीस हे केवळ कॅलेंडरमध्ये बदल होणार नाही, तर तुमच्या पाकिटावर, बँकिंग सवयीवर आणि दैनंदिन जीवनावर थेट परिणाम करणारे अनेक घटक यांचा समावेश आहे. हे नवीन वर्ष नवीन नियम देखील घेऊन येईल. सरकार आणि नियामकांनी बँकिंग, डिजिटल पेमेंट, पगार, शेतकरी आणि सोशल मीडियाशी संबंधित असंख्य बदलांसाठी तयारी केली आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून काय बदल होतील ते जाणून घेऊ. पहिला मोठा बदल म्हणजे आता रेशन कार्डची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आणि सहज आणि सोपी होणार आहे. सरकारी कार्यालयांचे हेलपाटे आता बंद होतील. विशेषतः ग्रामीण भागातील लोकांसाठी ही मोठी दिलासादायक बातमी ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, लक्ष द्या. देशातील विविध राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी फार्मर I D बंधनकारक करण्यात आलेला आहे. हा I D नसेल तर पी एम किसानचा हप्ता मिळणार नाही. तसेच आता जंगली प्राण्यांनी केलेल्या पिकांच्या नुकसानीचा समावेशही पीक विम्यात करण्यात आलेला आहे. बँकिंग क्षेत्रात मोठा बदल होणार आहे. तुमचा क्रेडिट स्कोअर आता पंधरा दिवसाऐवजी फक्त सात दिवसात अपडेट होईल. तसेच एस बी आयसारख्या बँकांच्या व्याजदरांचा नवा परिणाम तुमच्या ई एम आयवर दिसेल. शिक्षण व्यवस्थेत पारदर्शकता आणण्यासाठी आता सरकारी शाळांमध्ये डिजिटल हजेरी घेण्यात येईल. त्यामुळे शिक्षकांच्या उपस्थितीवर कडक नजर ठेवली जाणार आहे. सोशल मीडियाबाबत आता जगभरात कडक नियम येत आहेत. सोळा वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया वापराबाबत भारत सरकारसुद्धा नवीन कडक नियमावली लागू करण्याची शक्यता आहे. दर महिन्याच्या एक तारखेप्रमाणे एक जानेवारीला सुद्धा गॅसचे दर बदलतील. व्यावसायिक गॅस सिलेंडर आणि घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीतही कपात होण्याची दाट शक्यता आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू होऊ शकतात. यामुळे मूळ पगार आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. सरकारच्या नवीन टॅक्स झोन सिस्टीममुळे एक जानेवारीपासून सी एन जी आणि पी एन जीच्या किमती कमी होऊ शकतात. यामुळे प्रवास आणि स्वयंपाक दोन्ही स्वस्त होण्याची शक्यता आहे.
सर्वात महत्त्वाचे, एक जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत पॅन कार्ड आधारशी लिंक नसेल तर ते निष्क्रिय होऊ शकणार आहे. तुमचे बँकिंग व्यवहार आणि I T R यामुळे अडकू शकतात. डिजिटल फसवणूक रोखण्यासाठी सरकारकडून U P I, mobile number आणि बँक खात्यांशी संबंधित नियम अधिक कडक केले जाणार आहेत. सिम पडताळणी आणि डिजिटल ओळखीकडे विशेष लक्ष दिले जाईल, ज्यामुळे ऑनलाईन फसवणूक रोखली जाईल. तर मित्रांनो, एक जानेवारीपासून हे बदल होणार आहेत.